नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमसभा मी घेत नाही, कारण चार तासाच्या सभेत तीन तास फक्त एम एस सी बीची तक्रारी असतात. हो, हे शब्द आहेत पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे. आज त्यांनी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. पाचोरा प्रांत कार्यालयात बोलवलेल्या बैठकीत सर्व इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना सामोरं जात त्यांनी आपल्या रोषाचा ठणकावलेला आवाज दाखवला. चार वर्षापूर्वी मंजूर झालेले ट्रान्सफॉर्मर अजून शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. सहा हजार दोनशे लोकांनी पैसे भरले, पण सोलर मिळाले फक्त तेराशे पन्नास जणांना. उरलेले पाच हजार लोक अजूनही वंचित आहेत. आमदार पाटील यांनी ठणकावून सांगितले, हे मीटिंग फक्त तुमच्या समोर घेतलं आहे. जर जनतेसमोर घेतलं असतं तर इथं बसणं सुद्धा मुश्किल झालं असतं. आता महिन्याभरात सगळे कामं पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागेल. आता दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आढावा बैठका होणार आहेत. जो अधिकारी गैरहजर राहील त्यांच्यावर थेट कारवाई केली जाणार, असाही इशारा आमदारांनी दिला. जनतेच्या पैशाचा अपमान खपवून घेतला जाणार नाही. काम पूर्ण करा, नाहीतर आमसभा घ्यावी लागेल. पाचोरा भडगाव परिसरातील नागरिकांनो, तुमच्या समस्या आमदारांच्या आवाजात आता सरकारापर्यंत पोहोचल्या आहेत. पण यासाठी सतत लक्ष ठेवणं, प्रश्न विचारणं आणि योग्य वेळी आवाज उठवणं तितकंच गरजेचं आहे. या बैठकीमधून आमदारांनी एम एस सी बीच्या कामकाजावर गंभीर सवाल उपस्थित करत जनतेच्या प्रश्नावर ठोस भूमिका घेतली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी दाखवलेली ही सजगता आता प्रशासनासाठी एक मोठा इशारा ठरू शकतो. पाचोरा भडगाव अपडेटसाठी फॉलो करा. आवडली स्क्रिप्ट तर शेअर करा. धन्यवाद.